नोंदणी करूनही वेळेवर ऊस तोडणी होत नसल्याने तालुक्यातील संतप्त शेतकऱ्यांनी भाऊराव चव्हाण साखर कारखान्याच्या कर्मचाऱ्यांना Ardhapur शहरातील कार्यालयात डांबून ठेवले होते. कारखान्याच्या संचालकाच्या जुन्या ऊसाच्या खोड्याचे तोड होते, मात्र सप्टेंबर महिन्यातील शेतकऱ्यांच्या नव्याने लागवड केलेल्या ऊसाची वेळेवर तोड होत नसल्याने नोंदीप्रमाणे ऊस घेऊन जाण्यासाठी तालुक्यातील शेतकरी रवी पाटील शिंदे यांच्यासह शेतकऱ्यांनी कारखान्याकडे विनंती केली. शिवाय कारखान्याचे प्रशासन आणि संचालक मंडळाकडे खेटे मारूनही त्यांनी प्रतिसाद दिला नाही. शेतकऱ्यांच्या मदतीने कर्मचाऱ्यांना काही काळ कार्यालयातच डांबून ठेवले. या घटनेमुळे मात्र कारखाना प्रशासन भंबेरून गेल्याचे पाहायला मिळाले.
गेली 8 दिवस झालं, 8-10 दिवस झालं आम्ही कारखान्याशी भांडतोय. आमची मागणी ही आहे की आपल्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये लागवड नोंद असलेला सप्टेंबर महिन्यातला शेतकऱ्यांचा ऊस अद्याप शेतामध्येच आहे. शेतकऱ्यांनी कारखान्याला ऊस गाळपासाठी जाणार आहे म्हणून पाणीसुद्धा जवळपास 2-2 महिने झालं पाणी बंद केलं आहे, कारण सप्टेंबर महिन्यातली नोंद आहे. असे असताना आम्ही कारखान्यावर जाऊन विनंती केली तर आम्हाला उडवाउडीची उत्तरे देण्यात आली. मग आम्हाला अशी एक विश्वसनीय माहिती भेटली की संचालकांचा आणि कारखान्याशी संबंधित असलेल्या नेत्यांचा, पदाधिकाऱ्यांचा जो ऊस आहे तो खोडवा ऊस म्हणजे जुना ऊस, तो जुना ऊस कारखाना सुरू झाल्यानं 15 दिवसाच्या आत कारखान्याला गाळपासाठी गेलेला आहे. मग तुम्ही अशी संचालक मंडळासाठी अशी काय विशेष तरतूद केली की संचालकांचा ऊस तुम्हाला खोडवा ऊस लवकर जमतो आणि आमचा ऊस म्हणजे सप्टेंबर महिन्यातला ऊस तुम्ही आज अजून शेतामध्येच आहे. म्हणजे संचालक मंडळांच्या ऊसाची साखर होते आणि आमच्या ऊसाची काय दुसरं काय होते काय, असा प्रश्न आमच्यासमोर आज निर्माण झालेला आहे. असं असताना आम्ही लेखी तक्रार पण दिली होती संबंधित संचालकांच्या, कल्याणकर म्हणून संचालक आहेत, त्या संचालकांचं नाव टाकून लेखी तक्रार सुद्धा दिली होती की यांचा खोडवा ऊस जो आहे तो आपल्या कारखान्यास आलेला आहे आणि आमचा सप्टेंबरचा बाकी आहे. असं असताना संचालकांना सुद्धा मान्य केलेली व्हिडिओ आमच्याकडे आहे. त्या बैठकीमध्ये कारखान्याचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, MD, शेतकी अधिकारी आणि इतर संचालक मंडळी आणि संबंधित संचालक मंडळी हे सर्वजण उपस्थित होते. त्या सर्वांच्या बैठकीमध्ये संचालकांनी मान्य सुद्धा केली की हो, माझा खोडवा आला आहे.